Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसद विधानसभा मतदारसंघात परिवर्तन होणार का? पुसद विधानसभा मतदारसंघाच्या लढतीकडे जिल्ह्यासह राज्याचे लक्ष लागले आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती व वंचित बहुजन आघाडीमध्ये सरळ लढत झाल्याचे बोलल्या जात आहे. महाविकास आघाडीकडून शरद मैंद निवडणूक रिंगणात उतरले, तर वंचित बहुजन आघाडीकडून माधवराव वैद्य हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मागील अनेक दशकापासून मतदारसंघाचे नेतृत्व करणारे नाईक परिवाराकडून इंद्रनील नाईक महायुतीकडून निवडणूक रिंगणात आहे. सध्या या मतदारसंघात केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांच्या विरोधी धोरणामुळे परिवर्तनाचे जोरदार वारे वाहू लागले. त्यामुळे पुसद मतदारसंघाकडे राज्यासह जिल्ह्याचे लक्ष लागले. पुसद विधानसभा मतदारसंघात काही मतदार परिवर्तन व्हावे असे मत मांडत आहे, तर काही मतदार विकास कामे करणाऱ्या उमेदवाराला मतदान करणे गरजेचे असल्याचे बोलत आहे. उमेदवाराच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसली होती. प्रचार करणारे उमेदवार मतदारांना विकास कामे करू असे सांगून मतदान मागत होते. मतदार या उमेदवारांच्या आश्वासनास बळी पडणार नसल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. मतदार राजा फार हुशार असून खऱ्या उमेदवाराची निवड या निवडणुकीत करणार असल्याचे जनतेच्या चर्चेतून स्पष्ट होत आहे. खरंच पुसद विधानसभा मतदारसंघात परिवर्तन झाले तर शहरासह तालुक्याचा कायापालट होईल असा प्रश्न मतदारसंघात मतदारांकडून ऐकायला मिळत आहे. पुसद विधानसभा मतदारसंघात आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे तेवीस नोव्हेंबरलाच कळेल. काही काळापूर्वी राज्यातील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्याने या दोन पक्षाचे चार पक्ष निर्माण झाले. अनेक दिग्गज पदाधिकारी विविध गटामध्ये सामील झाले. ही बाब बहुतांश जनतेला तथा मतदारांच्या पचनी पडली नाही. याशिवाय केंद्र व राज्यात महायुती सरकारच्या काळात शेतकऱ्यांच्या मालाला कवडीमोल भाव, बेरोजगारी, महागाई यामुळे जनता वैतागली आहे. यातूनच आता या मतदारसंघात जनता परिवर्तन घडवून आणेल का असा प्रश्न मोठ्या संख्येने चर्चिले जात आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.